नमस्कार मित्रांनो, मराठ्यांना आरक्षण कसं भेटत नाही ते मी बघतो, मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, अशा प्रकारचे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून आपण मागील काही वर्षांमध्ये नक्कीच ऐकलेले आहेत. आणि मराठ्यांचं आरक्षणाचं आंदोलन यावेळचं तरी निर्णायक आहे असं मराठा समाजाला नक्कीच वाटलेलं होतं. परंतु सरकारच्या चालाकीने या आरक्षणाच्या आंदोलनाला बायपास करत सरकार पुन्हा एकदा सत्तेवरती तर बसलं, परंतु मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाला अजूनही फारसं काही हाती यश आलेलं नाही. मराठ्यांच्या आरक्षणाचं जे काही आंदोलन आहे ते अजूनही चालूच आहे आणि गेली पंचेचाळीस वर्ष मराठा आरक्षणाचा संघर्ष आजही चालू आहे. म्हणण्यापुरतं दहा टक्के एसईबीसी मधून आरक्षण नक्कीच मिळालंय, परंतु त्याच्यावरती कोर्टाची टांगती तलवार ही अजूनही आहे. त्यामुळेच आता उद्या मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा बैठक बोलावली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने मराठे निघणार अशी घोषणाही जरांगे पाटील यांनी केलेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टींनंतर सरकारकडून अजूनही कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर येत नाहीये. यामुळे मराठ्यांची बार्गेनिंग पॉवर संपली की काय असाच प्रश्न आता उभा राहतोय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर एकोणीसशे ऐंशी पासून मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं आणि साधारणतः दोन हजार दहा पर्यंत ही मराठा आरक्षणाचं आंदोलन अत्यंत संथ गतीने चालू होतं. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला फारसं काही विशेष असं महत्त्वही याआधी प्राप्त झालेलं नव्हतं आणि त्याचं काही यशही मराठ्यांना मिळालेलं नव्हतं. परंतु दोन हजार चौदाच्या वेळी सरकार जाणार आहे हे कळाल्यानंतर काँग्रेस सरकारने पृथ्वीराज चव्हाण यांचे हे मुख्यमंत्री असताना एक नारायण राणे समिती नेमली आणि त्या समितीच्या अभ्यासावरून सोळा टक्के आरक्षण मराठ्यांना देऊ केलं, जे आरक्षण लागलीच रद्द झालं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे सत्तेत बसले. त्यानंतर कोपर्डीचं प्रकरण घडलं आणि कोपर्डीच्या प्रकरणानंतर तब्बल अठ्ठावन्न लाखोंचे मूकमोर्चे या महाराष्ट्रामध्ये निघाले. त्या मूकमोर्चांची दखल अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा घेतल्या गेली, परंतु एवढं होऊनही मराठ्यांच्या हाती काहीही लागलं नाही. त्यानंतर मराठ्यांना एक आरक्षण दिलं गेलं, सोळा टक्के आरक्षण जे हायकोर्टाने कमी करत त्या आरक्षण चालू ठेवलं, परंतु नंतर दोन हजार बावीसला हे आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केलं आणि हे आरक्षण रद्द केल्यानंतर पुन्हा एकदा मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न उभा राहिला आणि दोन हजार तेवीस मध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या आंदोलनाला सुरुवात केली. खरं तर मनोज जरांगे पाटील यांचे कायमचे आंदोलन ही मराठा आरक्षणासाठी होती, परंतु अंतरवाली सराटी येथे चालू असलेल्या या आंदोलनावरती सरकारने लाठी हल्ला केला आणि त्यानंतर मात्र ह्या आंदोलनाचा आगडोंब उसळला. त्यानंतर सरकारला सळो की पळो मनोज जरांगे पाटील यांनी करून सोडलं, परंतु एवढं झाल्यानंतरही मराठ्यांना आरक्षण काही मिळालं नाही. त्यानंतर पुढे एकनाथ शिंदे यांच्या सरकारने दहा टक्के एस ई बी सी मधून आरक्षण दिलं, परंतु या आरक्षणाचाही फारसा विशेष लाभ मराठ्यांना मिळाला नाही आणि जे आरक्षण आम्ही मागितलंच नाही ते आरक्षण तुम्ही आमच्या माथी का मारता असा प्रश्न मराठ्यांमधून उपस्थित झाला. परंतु या सगळ्यांनंतर लोकसभा निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुती चांगलीच तोंडावरती आपटली आणि आता मराठ्यांची ताकद किती आहे अशा प्रकारचं एक चित्र उभं राहिलं. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा सुपडा साफ जवळपास करत महायुतीनी एक हाती सत्ता मिळवली आणि मराठ्यांच्या शिवाय भाजप सत्तेत येऊ शकतं अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आणि तिथूनच मराठ्यांची पिछेहाट व्हायला सुरुवात झाली. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत योग्य पद्धतीने या निवडणुकीचं नियोजन करत भाजपला सत्तेमध्ये नेऊन बसवलं, परंतु या सगळ्यांमध्ये मराठ्यांच्या हातून मात्र सत्ता निसटली हे मात्र तेवढंच खरं आहे आणि त्यामुळे मराठ्यांच्या आंदोलनाचा आम्हाला काही फरक पडत नाही असंच चित्र सरकारच्या लेखी जमा झालं आणि त्यामुळेच आता मराठ्यांनी आंदोलनाची वारंवार घोषणा केली जरी, मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची घोषणा केली जरी, तरीही सरकार याला उत्तर देत नाही. त्यामुळे सरकारने तरी सध्या तरी इग्नोरन्स हा सगळ्यात उत्तम मार्ग मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनासाठी स्वीकारलाय असं तरी चित्र सध्या दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मुंबई मोर्चा जसा जसा जवळ येईल त्या त्या वेळेला सरकार काय रिॲक्ट करतंय हे आपण बघूच, परंतु तत्पूर्वी हा मोर्चा निघूच नाही अशा बऱ्याच गोष्टी सरकारकडून या काळात केल्या जातील असं मराठ्यांना वाटतंय. मग काय काय घडतंय पुढं हे आपण बघतच राहू. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.